नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाळीव प्राण्यांची देखील फार आवड होती. विशेषतः त्यांना कुत्रा हा प्राणी फार आवडायचा. त्यांना कुठेही एखादा चांगला कुत्रा दिसला तर ते त्याला घरी घेऊन जायचे. मुंबईमध्ये बाबासाहेबांनी टॉबी नावाचा एक कुत्रा पाळलेला होता. तो त्यांचा अत्यंत आवडता कुत्रा होता. या टॉबीविषयी सांगताना बाबासाहेबांचे सहकारी बळवंतराव वराळे लिहितात, टॉबी बाबासाहेबांचा एक आवडता कुत्रा होता. बाबासाहेब टॉबीवर मुलाप्रमाणे प्रेम करायचे. ऑफिसला किंवा घरी आल्यावर जर टॉबी दिसला नाही तर बाबासाहेब बेचैन होत असत, कारण टॉबी हा बाबासाहेबांचा एक अत्यंत विश्वासू असा शरीर संरक्षक व सहचारी होता. अहोरात्र टॉबी बाबासाहेबांच्या सहवासात असायचा. ऑफिसमधून बाबासाहेब घरी निघाले तर टॉबी वाटाड्याप्रमाणे त्यांच्या पुढे असायचा. बाबासाहेबांचे या कुत्र्यावर फार प्रेम होते. नारा शेंडे याबाबत एक आठवण सांगताना म्हणतात, एके दिवशी त्यांचा कुत्रा काही खाईना, काही पिईना. बाबासाहेब फारच अस्वस्थ झाले. हवे ते इलाज केले. त्याला हृदयाशी कवटाळून करुण शब्दात ते म्हणाले, अरे काय झालं तुला? तुझा हा सत्याग्रह कशासाठी आहे? हे उपोषण कशासाठी आहे? सांग बाबा सांग. बाबासाहेबांचे डोळे पाणावले होते. आपला प्रेमळ विश्वासू कुत्राच काही खात पित नाही म्हणून तेही दोन दिवस उपाशीच राहिले. आणि तिसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्या कुत्र्यानं दुधाबरोबर पाव खाल्ला तेव्हा बाबासाहेब आनंदून गेले. प्राणीमात्रावरील ही ती उदात्त दया आणि निष्ठा होती. एके दिवशी टॉबीचा पंजा एका दरवाजामध्ये सापडला व तो जखमी झाला. तेव्हा बाबासाहेबांनी त्याला दवाखान्यात नेले. त्याची चौकशी करण्यासाठी ते दिवसातून दोन वेळा दवाखान्यात जायचे. पुढे तो आजारी पडला आणि मरण पावला. त्याच्या मृत्यूची बातमी जेव्हा बाबासाहेबांना समजली तेव्हा ते मोठमोठ्याने रडू लागले. नंतर बरेच दिवस ते उदास राहिले. दिल्लीमध्ये असताना बाबासाहेबांनी मोहिनी नावाची एक कुत्री पाळलेली होती. ही कुत्री विदेशी जातीची होती. बाबासाहेब तिचे फार लाड करायचे. संसदेव्यतिरिक्त बाहेर जाताना ते तिला नेहमी आपल्या सोबत घेऊन जात असत. बाबासाहेबांनी दिल्लीमध्ये असताना पिटर नावाचा एक विदेशी जातीचा कुत्रा पाळला होता. तो देखील त्यांचा अत्यंत लाडका कुत्रा होता. हा पीटर दररोज पहाटे बाबासाहेबांच्या अभ्यासिकेत जाऊन त्यांच्या पायाजवळ बसत असे. बाबासाहेबांनी असे अनेक कुत्रे पाळलेली होती. ज्याप्रमाणे वंचित, पीडित, दुःखी, गुलामीत जगणाऱ्या लोकांसाठी बाबासाहेबांचे मन कळवळले, तसेच ते मुक्या प्राण्यांसाठी सुद्धा कळवळले. ज्याप्रमाणे स्वतःची पोटची लेकरे दगावली आणि जो त्रास झाला तसाच त्रास त्यांना कुत्र्यांच्या जाण्याने सुद्धा झाला होता. तर असे होते आपले बाबासाहेब प्राणीप्रेमी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.